नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी बुलढाणा येथे राणीबागेत तिकीट लूट, प्राणी नाहीत, सुविधा नाहीत, मग एवढे रेट कशाला? नागरिकांची मागणी, सरकारी आहे, फ्री करा. बुलढाणा शहरातील राणीबागेची दयनीय अवस्था अलीकडे अधिक गंभीर झाली असून नागरिकांनी वन विभाग आणि ठेकेदारावर थेट लुटीचे आरोप केले आहेत. प्राणी नाहीत, पक्षी नाहीत, सुविधा नाहीत, तरीही तिकिटासाठी मोठ्या प्रमाणात पैसे वसूल केले जात असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. रेट बोर्डवर 5 ते 10 रुपये, पण प्रत्यक्ष वसुली 50 ते 500 रुपये. अधिकृत रेट बोर्डावर तिकीट दर 5 रुपये आणि 10 रुपये असे दाखवले आहेत. मात्र नागरिकांच्या आरोपानुसार प्रत्यक्षात 50, 200, 300, अगदी 500 रुपयांपर्यंत मनमानी वसुली केली जाते. ही सरळ सरळ फसवणूक व जनतेची उघडी लूट असल्याचे शहरातील नागरिक म्हणत आहेत. पशुपक्षी नाहीत, मग एवढे रेट कशाला? नागरिकांचा सवाल. बागेत आज प्राणी नाहीत, पक्षीही नाहीत, खेळणी नाहीत, पाणी नाही, बसण्याची जागा नाही. म्हणूनच नागरिकांचा सरळ प्रश्न आहे, जे काही नाही त्यासाठी एवढे जास्त पैसे का घ्यायचे? नागरिकांच्या नाराजीचा सूर वाढत असून ते म्हणतात, हे सरकारी आहे, मग फ्री करा किंवा तिकीट घेत असाल तर सुविधा द्या. नागरिकांची स्पष्ट मागणी. नागरिकांनी आता दोन मुद्दे ठळकपणे मांडले आहेत. एक, हे सरकारी ठिकाण आहे, त्यामुळे प्रवेश फ्री करा किंवा दोन, जर तिकीट घेतलेच तर रेट बोर्डाप्रमाणे 5 आणि 10 रुपयेच घ्या आणि त्या तिकिटानुसार सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्या. स्वच्छता, पिण्याचे पाणी, महिलांसाठी सुविधा, मुलांची खेळणी, सुरक्षितता, बसण्याची जागा, प्राणी व पक्ष्यांची पुनर्स्थापना. नागरिकांनी म्हटले आहे की तिकीट घ्या पण बदल्यात सेवा द्या, नाहीतर हे पूर्णपणे फ्री करा. वन विभागावरील नाराजी कायम. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणाची दशा खालावली असून वन विभाग फक्त नावापुरता आहे, कारवाई मात्र शून्य, अशी टीका जोरात केली जात आहे.
इच्छा आहे.
इथं एक बी जानवर नाही. इथं हे 50 रुपये कशाचे घेऊ लागले? इथं सवलत नाही, पाणी प्यायचा नाही, हे कशाचे 50 रुपये घेऊ लागले?
आणि इथे एक पण जानवर
पण जानवर नाही. नुसते झुळे आहे, कुत्रे पण नाही.
कुत्रा पण नाही इथे.
50 रुपये कशाचे घेऊ लागले?
कुणाशी 50, कुणाशी 100 घेऊ राहिले.
हां.
आता हे सरकारी आहे. सरकारी असून ते पैसे कशाचे घेतात?
हां.
इथे काय सुविधा नाही. कोणी पडला लहान मुलं तर त्यासाठी काय इथे सुविधा उपलब्ध नाही इकडे.
उपलब्ध नाही.
तर मग हे पैसे कशाचे घेतात? हे वन अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावं. एक इथे सर्व सुविधा उपलब्ध करावं. ते 50 रुपये कशाचे घेतात, 100 रुपये कशाचे घेतात? इथे एक पण जानवर नाही पिंजऱ्यात. आम्ही सर्व पिंजरे पाहिलं, इथे कोणीच नाही. तर मग हे 50 आणि 100 रुपये कशाचे घेतात?
चला, पुढं जाऊ द्या.